तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज शनिवारच्या देऊळगाव राजा बाजारामध्ये आलेलो. तुम्ही आजचा शनिवारचा देऊळगाव राजा बाजार कशा प्रकारे भरलेला बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता तुम्ही आजच्या बाजारामध्ये कशा प्रकारच्या बैलजोड्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कुठून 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 बघताय कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही हाळीची बैलजोड बघू शकता, कशा प्रकारची बैलजोड आहे. कुठली जोड आहे पाहुणे?
सावखेडचे.
हा,
सावखेड स्टेशन.
दाते कशी आहे दोन्ही?
4-6 आहे.
असा आहे का?
हा, ते 4 आहे.
कसे कामाला वगैरे सगळ्या माराची बस सगळी गॅरंटी द्यायची.
साधी. नाही,
किंमत काय सांगता?
एकदा सांगितलं भाऊ.
कुठपर्यंत द्यायची तुम्हाला?
हा, मग तुम्ही मागा ना.
कशी हाळीची बैलजोड आहे नी?
हा, पाहिजे.
हाळीची. मोबाईल नंबर सांगा बरं का.
मग 93 70
93 70
13 08 34.
13 08 34.
कशी जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो बघू शकता. शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. तर मित्रांनो तुम्ही ही बैलजोड बघू शकता. कशी जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे.
कोणी कोण
भैया कुठली जोड आहे?
दगडवाडी.
दगडवाडीची. दाताला कशी राहते? दोन्ही दोन्ही चार चार आहे.
4-4. तुम्ही कुठले? अरे दोस्त बोल ना. हा, कोणी येणार आहे का?
काय किंमत काय राहते?
75 पर्यंत गॅरंटी मारायची गाडीची, येऊन काढणार नाही काय, 100%.
गाडीला वगैरे चालू आहे का?
येऊन काढणार नाही, मारणार नाही. बारकाले पोरं नाही पाणी बाजला तरी मारणार नाही. दगडवाडी.
कशी नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो, सगळ्या कामाची गॅरंटी आणि शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो. बैलजोड बघू शकता. चार चार दात वासर आहेत. जबरदस्त क्वालिटी अशी बैलजोड मित्रांनो आहे.
कुठली जोड आहे?
मलकर काँग्रेस.
मलकापूर पांगरेची. दाताल कसे दोन्ही?
6 7 8.
दोन्ही सहा आहे. कामाला चालू आहे सगळ्या, पूर्ण कामाची गॅरंटी, मार्का बस सगळं.
बंदी गॅरंटी. बंदी गॅरंटी. हा, सगळं सगळं.
काय किंमत सांगता त्याची?
हा, 90.
किंमत द्या घ्यायची कुठपर्यंत?
80 लिहू, 80.
फायनल.
फायनल.
मोबाईल नंबर सांगा.
8379 96 2053.
8379 96 2053. हे बघा मित्रांनो बैलजोड, अशी जबरदस्त क्वालिटीचे बैलजोड मित्रांनो हे सुद्धा. जबरदस्त क्वालिटीचे बैलजोड मित्रांनो हे.
होय, लेट व्हावं लागते.
कुठली जोड आहे का?
सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा. दाती कसे दोन्ही?
चार चार जाते.
दोन्ही चार चार आहे. कामाला गाडीला सगळ्याला चालू आहे.
टोटल
मार्क्या बस पूर्ण गॅरंटी.
टोटल गॅरंटी घेऊ आता.
काय किंमत सांगता त्यांची?
हा, ते सांगायला का 80, 180.
किंमत काय द्यायची कुठपर्यंत आहे? द्या घ्यायची कुठपर्यंत?
1.5 लाख देऊ मग फायनल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8390 1561 40.
हां हां. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो हे सुद्धा, पण किंमत थोडी जास्त सांगितलेली मित्रांनो, 1,80,000 किंमत सांगितलेली आहे.
बोला. नाही नाही, तुम्ही नसल्यावर कस काय जमन का ते?